Uh, आत्ता मी इकडे पुण्यात आहे पी वाय सी जिमखान्यामध्ये आणि इकडे मला गोल्ड मेडल मिळाल्यासाठी फॅलिसिटेट केलं गेलं आणि आय एम व्हेरी ग्रेटफुल सगळ्या लोकांचा महाराष्ट्राचे असोसिएशनपासून जे पण ऑनरी uh, मेंबर्स होते इकडे ऑन द स्टेज आणि पूर्ण प्रटर्निटी चेस फ्रेटर्निटीकडे आली होती त्यांनी एवढं प्रेम दिलं आहे फॉर द मेडल मी नक्की खूप खुश आहे आणि असं मला वाटतं की, की पुढे जाऊन चेस महाराष्ट्रात खूप वाढेल आणि खूप लोकांना या विननी प्रेरणा मिळेल आणि मी माझ्या साईडने तर प्रयत्न करेनच की चेसला जितकं प्रमोट करता येईल कारण की ह्याच्यानी आय थिंक think... नॉट ओनली स्टेट बट आय थिंक बाकीच्या जे गोष्टी आहेत तुम्ही समजा बघितलं अभ्यासात वगैरे मदत होते आणि खूप मुलांनी खेळायला पाहिजे असं माझं मत आहे आणि आय थिंक ह्या विनमुळे लोकांना इन्स्पिरेशन मिळेल आणि पुढे जाऊन महाराष्ट्र नंबर वन स्टेट बनेल इन इंडिया आय होप स टू आज आमचं ए जी एम महाराष्ट्र असोसिएशनची ए जी एम होती आणि या एममध्ये आज आम्ही आपले जे तिन्ही जे प्लेयर्स आहे ज्यांनी आपल्या महाराष्ट्राचं नाही तर या देश देशाचंही नाव जगपातळीवर मोठं केलेलं आहे आणि चेसमध्ये चांगली कामगिरी केलेली आहे विदित गुजराती असणार दिव्या देशमुख असणार किंवा संकल्प गुप्ता असणार आणि आमचे वुमन्स टीमचे कोच अभिजित कुंटे या चौघांचंही आज इथे फॅसिलेशन केलं त्यांचा सत्कार आणि त्यांना बक्षिससुद्धा दिले आणि चेस असोसिएशनच्या माध्यमातून दहा दहा लाखाचा चेक सगळ्यांना ला दिलेला आहे आणि निश्चितच एक चांगली कामगिरी आज सगळ्यांनी केली आहे आणि त्याचा एक सत्कार आजच्या कार्यक्रमात केला आपण मागे जे फिडेच्या माध्यमातून इंटरनॅशनल चेस टुर्नामेंट झाली होती त्यात आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी नरे मोदी आले होते आणि त्यांना फेसिलेशन करण्याकरता एक मोमेंटो फिडेच्या माध्यमातून त्यांना दे देण्यात आलेला होता आणि तोच मोमेंटो आमच्या चेसचे उपाध्यक्ष आणि माजी अध्यक्ष अनिरुद्धजी देशपांडे यांनी ऑक्शनमध्ये पी एम पी एम ऑफिसमधनं तो विकत घेतला आणि तो आज विदित गुजराती यांना तो त्याची भेट दिली एक या माध्यमातून निश्चितच मोदीजींचं हात लागला किंवा मोदीजीतर्फे हे एक मोमेंटो दिला असं एक आम्ही त्या माध्यमातून अनिरुद्धजींनी एक कार्यक्रम इथे घेतलेला